नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका कामगार अपडेटमध्ये. मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामधील जे काम करणारे कामगार आहेत त्यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असू द्या किंवा नूतनीकरण असू द्या, ह्याकरता भरावयाची जी फी आहे ह्याच्या संदर्भातला जो शासन निर्णय आहे तो 13 ऑगस्ट 2025ला निर्गमित झाला आहे आणि याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही इथं शासन निर्णय पाहू शकता की राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामधील जे काम करणारे कामगार आहेत ज्यांची मंडळामार्फत नोंदणी असू द्या किंवा नूतनीकरण असू द्या, नूतनीकरण म्हणजे रिन्युअल आहे, हे रिन्युअल झालं असेल किंवा जे करण्यात येतं त्यासाठी मंडळाकडे जमा करण्याची जो निधी आहे तो निधी सक्रिय असणाऱ्या जीवित बांधकाम कामगारांसाठी म्हणजेच 29 कल्याणकारी योजना आहेत. काही जण म्हणतात की बाबा 22 योजना आहेत, 26 योजना आहेत. तर आता सांगतो की ज्या योजना आहेत तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ज्या योजनांचा लाभ मिळणार आहे त्या संपूर्ण योजना आहेत, त्या 29 योजना आहेत. आता ह्या सदर योजना कोणत्या कॅटेगरीमध्ये आहेत तर शैक्षणिक सहाय्य योजना असू द्या किंवा आरोग्यविषयक योजना असू द्या, आर्थिक योजना, सामाजिक व अन्य, ह्या 4 प्रकारच्या कॅटेगरीमध्ये म्हणजे ही वर्गवारी केली आहे आणि ह्या 4 प्रकारच्या वर्गवारीमध्येच ह्या 29 प्रकारच्या योजना येत आहेत. आता तुम्ही इथं पाहू शकता की या शासन निर्णयामध्ये जी प्रस्तावना आहे त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की 2020 पासून जी नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत ज्यांची नोंदणी असू द्या किंवा नूतनीकरण असू द्या आणि इतर जे लाभ आहेत ते लाभ वाटप असू द्या, तर ही ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे, जी Mbocw आहे ती वेबसाईट, त्याच्याकडे ही सगळी जी काही नोंदणी असू द्या, नूतनीकरण असू द्या, ही त्या संकेतस्थळावरती केली जात होती. आणि हे जी नोंदणी आहे किंवा नूतनीकरण आहे म्हणजे रिन्युअल आहे, तर हे दोन्ही करण्यासाठी जी अगोदर शुल्क आकारली होती ती 25 रुपये होती आणि एक शासन निर्णय आला आणि त्याच्यानुसार या ठिकाणी 1 रुपया ही शासन निर्णयानुसार ही शुल्क आकारण्यात आली होती. आणि सद्यस्थितीला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे जे नोंदीत असणारे बांधकाम कामगार आहेत ज्यांची नोंदणी आणि नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा जो काय एक बैठक झाली होती, ही बैठक 6/3/2025ला झाली. या अगोदर ही मी व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की जे पावसाळी अधिवेशन आहे 2025चं, तर ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा एका मंत्री महोदयांनी प्रश्न उद्भवला की जो 1 रुपयाची शुल्क आहे ही शुल्क निशुल्क का करता येत नाही, म्हणजे ती 1 रुपया का आकारण्यात येत आहे. तसं तर सर्व कामगारांचे जे काही अधिकार आहेत ते फ्रीमध्ये आहेत, तर 1 रुपयासुद्धा तुम्ही का घेताय? तर ह्यावरती प्रश्न केल्यानंतर त्याचं उत्तरसुद्धा आकाश फुंडकर साहेब जे सध्याचे कामगार मंत्री आहेत ह्यांनीसुद्धा त्या प्रश्नाचे उत्तर दिलं होतं आणि त्यांनी तिथं सांगितलं होतं की इथून पुढे ही 1 रुपयाची शुल्क आहे ती शुल्कसुद्धा बंद करण्यात येऊ शकते.
आणि त्यांनी फक्त ते उत्तर दिलं आणि मी त्यावरती सांगितलं होतं की बाबा इथून पुढे हे 1 रुपयाचे शुल्कसुद्धा आकारले जाणार नाही आहे. आता फक्त ह्यावरती शासन निर्णय येणेच गरजेचं आहे आणि फक्त ते येणार आहे, 100% तो येणार आहे, ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि आजचा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ज्यामध्ये हा संपूर्ण शासन निर्णय त्यावरतीच आहे. तुम्हाला एखादी गोष्ट जर मी अंदाजाने सांगत असेल तर त्यामागेसुद्धा काही ना काही विषय असतो, काही ना काही आम्हाला गुपित माहितीसुद्धा मिळते, त्याच्यामुळे तो अंदाजसुद्धा वर्तवला जातो. तर त्या गुपित माहितीवर किंवा काहीतर अनुभवावरून तो अंदाजसुद्धा वर्तवला जात आहे. सो मेक शुअर करा चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत ते अपडेट तुमच्यापासून दुरावले जाणार नाही आहेत. आणि तुम्हाला जे काय माहिती आपण देतो ते ट्रस्टेड सोर्स मार्फतच देतो, कारण आपण काही कोणत्या यूट्यूबरला फॉलो करून किंवा इतर का ह्या कानाचं त्या कानाला येते माहिती अशा प्रकारची माहिती आपण तुम्हाला देत नाही आहे. जे काय ट्रस्टेड सोर्स आहे त्यांच्याकडून जी माहिती आपणाला मिळते त्यांच्यामार्फतचीच माहिती आपण तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आणि आता इथं तुम्ही शासन निर्णयामध्ये पाहू शकता की ही जी मंत्रिमंडळाची जी बैठक झाली होती 6/3/2025ला, ह्यामध्ये ठराव पारित करण्यात आला की आणि त्याच्यानुसारच त्याला अनुसरूनच आता जी नोंदणी किंवा नोंदणीची जी शुल्क आहे किंवा नूतनीकरणाची जी शुल्क आहे ती माफ करण्याबाबत हा विचाराधीन हे सरकार होतंच, पण आता त्याचा शासन निर्णय संपूर्ण आलेला आहे. बघा, त्याच्यानुसार तुम्हाला इमारत व इतर बांधकाम कामगार म्हणजे जी काय रोजगार विनिमय जी काय सेवा शर्ती आहेत त्याच्यानुसार जे 1996मधील जे कलमं आहेत म्हणजे 12(3) कलम 62नुसार 2, तर ह्या कलमांनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये जे काम करणारे कामगार आहेत ज्यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे ज्यांची स्वतःची नोंदणी असू द्या किंवा त्यांचं रिन्युअल असू द्या, हे रिन्युअल किंवा जी नूतनीकरण करायचं आहे त्याची जी भराव्याची फी आहे किंवा नोंदणी शुल्क आहे ही नोंदणी शुल्क बंद केली आहे. म्हणजेच जी 1 रुपया नोंदणी शुल्क होती ती 1 रुपया नोंदणी शुल्कसुद्धा इथून पुढे राहणार नाही. तर कामगार मित्रांनो, अशा पद्धतीने हा संपूर्ण शासन निर्णय होता. आणि जर तुम्हाला ह्या संपूर्ण 29 योजनांचा जर आढावा घ्यायचा असेल, म्हणजे ह्या 29 योजना कोणत्या आहेत ज्या शैक्षणिक असू द्या किंवा आरोग्यविषयक असू द्या किंवा आर्थिक योजना असू द्या, ह्या योजनांची A to Z डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.